माळी समाजातील नेत्यांमध्ये पोटदुखी सुरू झाली असल्याची टीका हाकेंनी केली आहे. लक्ष्मण हाके यांच्या या वादग्रस्त विधानानंतर माळी समाजात संताप व्यक्त होतोय. सोशल मीडियावर लक्ष्मण हाके यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे.
काय आहे माळ्यांचं दुखणे आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात पोचतं. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळाने वर येऊ दिला नाही, पुढे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
ओबीसी नेते लक्ष्मण हाके नव्या वादात.
हा मुद्दा तुम्हाला काय वाटतो, काय सांगाल या मुद्द्यावर?
आम्ही पहिल्यापासून सांगतोय, हे दोघं जे सोडलेले होते हे दोघं एक आणि ते भाज्याकडे पाहून जिलेबी मागणारा वकील, हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय, हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते. आज तुम्ही बघा ना, जर ते दोघंही ओबीसी नेते म्हणतात, आता लक्ष्मण हाके हे धनगर समाजाचे नेते आहेत, बरोबर? तर धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी बोलायला पाहिजे होतं. त्यांना अजूनही त्यांना आमचं चॅलेंज आहे की त्यांनी धनगर आरक्षणाचा एसटीचा प्रश्न उचलावा. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा बोलत असताना मनोज जरांगे पाटील म्हणतात की धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिमांना मिळालं पाहिजे, ही आमची मागणी. किंवा धनगर समाजाचा नेता म्हणतो, पण याला कोणीतरी सुपारी दिली आणि तिथं आमच्या प्रति आंदोलन करायला लावलं. ते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलं. आज आता बघा ना तुम्ही, म्हणजे त्यांनी माळी समाजावर बोललं, म्हणजे आम्हाला त्या ओबीसी बांधवांना, त्या माळी समाजाच्या बांधवांना, सर्व बांधवांना सांगायचंय की याचे रंग वळखा. हा आधी मराठ्यांच्या विरोधात होता, आता माळी समाजाच्या विरोधात आहे. मग हा कसला ओबीसी नेता? म्हणजे तुम्ही याला ओळखा, याचा डाव ओळखा. यांनी याची फॉर्च्युनर घेतली आणि नवनाथ वाघमारेला काहीच भेटली, स्कूटर बी भेटली नाही, त्यामुळं ते दोघांचे भांडणं झालेले असू शकतात आणि ते पब्लिसिटी स्टंट करते.
हे वाटाघाटीवरून जातीचा उल्लेख करायचा
हा, म्हणजे ते तुम्ही फॉर्च्युनर घेतली, मला एखादी बजाजची स्कूटर तरी द्या बा, असं झालं असेल आणि ते नाही भेटल्यामुळे त्यांनी पुन्हा दोघात भांडणं केलेले.
मग समाजाला यामध्ये ओढण्याचं काय कारण आहे?
समाज म्हणजे कसं असतं माहिती का, आता त्याला पब्लिसिटी कुठंच भेटणार. जरांगे पाटलावर खालच्या पातळीचं बोलले, जरांगे पाटलांना जर तुमच्या सारख्या पत्रकाराने प्रश्न विचारला ते म्हणते हट, मी अशा लोकांना उत्तर देतो. त्यांची गिनतीच कशात नव्हती, मग त्यांना व्हायरल व्हायना म्हणून त्यांनी काय केलं, आता आपण दोघं आपसापसात भांडणं केल्यासारखं दाखवू, म्हणजे पूर्ण 27 पर्यंत ब्रेकिंग होईल, पुन्हा काहीतरी कलगीतुरा होईल आणि पुन्हा ठराविक प्लॅनिंग करून असतं, मी हाणल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं यांचं प्लॅनिंग आहे.
यांचं ठराविक आहे,
आणि याच्या प्लॅनिंगला भूल थापायला नाही. आमच्यासोबत मराठा
सर्वसामान्य ओबीसी बांधव जे आहेत, मग त्यामध्ये माळी आहेत, कोळी आहेत, साळे आहेत,
वंजारी समाजही पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी.
हे ओबीसी मधले हे घटक पक्ष आहे किंवा घटक समाज आहे, हा जात आहे, प्रवर्ग आहे, यांच्या लोकांना दुखावणं किंवा विशिष्ट एका जातीबद्दल बोलणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
सर, आता मनोज जरांगे पाटील यांचंच बघा तुम्ही की महादेव मुंडेचे हत्या प्रकरण झालं, त्या भगिनीनी, त्यांच्या मिसेसनी जे मनोज दादाला याचना केली की बाबा 1.5 वर्षापासून मी झगडते, परेशान होते, मला कोणी मदत करत नाही.
नंतर मग दादा जातीचा प्रश्न होता, मग समजा ती म्हणते ना मराठा ओबीसी, त्या भगिनीने म्हणल्यानंतर ताई ताई म्हणून शब्द दिला की बा तुम्हाला 8 दिवसात प्रश्न मार्गी लावेल. लगेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे झाले आणि यासाठी प्रकरणाला म्हणजे मुस्लिम, धनगर, बंजारा, आदिवासी, 18 पगड जाती, ओबीसी स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतो, कुठल्या जातीच्या नेत्याच्या पक्षाच्या नाही. सरकार जरी फडणवीस साहेबाचं असलं आणि सरकारलाच मागितलं जातं, विरोधी पक्षाला मागितलं जात नाही. विरोधी पक्ष हे पाठीशी उभं राहिलं पाहिजे, पण आजची घडी परिस्थिती अशी आहे, विरोधी पक्ष ही आमच्या बाजूने नाही. आजपर्यंत मराठ्यांनी देण्याचं काम केलेलं आहे आणि मराठ्यांना हलक्यात घेते. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यांनी जत्रा म्हणले, यांनी म्हणले हवा संपली, तर आम्ही 14 ऑक्टोबरच्या सभेत दाखवलं, आम्ही नारायणगडची सभा दाखवली आणि पुन्हा चलो मुंबईच्या घोषणेत 6 कोटी मराठे कसे जाणार आहे आणि आम्ही आमचं फाउंडेशन तयार करत चाललो. प्रत्येक गावागावात आमचे 6 कोटी मराठे कसे जाणार, कशी व्यवस्था करणार, त्यांना तिथपर्यंत घेऊन जाणार. काही लोक आम्हाला तिथपर्यंत सोडायला येणार आहे. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. पण आमची मनोज दादाला विनंती राहणार आहे, तुम्ही उपोषण सोडून जे काय करायचं सांगितलं ते आम्ही करायला तयार आहे, फक्त आमरण उपोषण करून.
एक मराठा एक मराठा लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे,
लाख मराठा, लाख मराठा, हम सब जरांगे, हम सब जरांगे. ऐका ना, अजून कोण बोलणार असेल?